आपण ऐकत आहात सुप्रसिद्ध लेखिका ज्योत्स्ना देवधर यांची कथा कमल. कमल शाळेत निघाली होती. हातातली वह्या पुस्तकं तिनं छातीशी धरली होती. वाटत होतं आवळ्यातलं बी काढून फेकून देतो तसं या छातीच्या गाठी काढून फेकून द्याव्यात. दिवसभर ज्याच्या त्याच्या नजरा चोचा मारीत असतात. आईला आपल्याकडे पाहायला सवड नाही. पोलक्याच्या आतून घालायला काहीही नाही. भाजल्यासारखे ते दोन डाग दिवसभर मनाला छळत असतात, पोळत असतात. परकाराच्या आतून पण आपण नागड्याच असतो. नको वाटतं घराबाहेर पडायला. वाटतं स्वतःला सगळीकडून छाटून टाकावं. कमे, शाळेत जाताना वाटेवर यांचे हे दोन कपडे तेवढे इस्त्रीला टाक. आईनं कमलच्या हातात दोन कपडे कोंबले. कमलनं आईकडे रागानं पाहिलं. वाटलं सगळ्या आधी आईचं हे पुढे आलेलं लोंबलेलं पोट छाटून टाकलं पाहिजे. त्या कपड्यांना खाली टाकत ती त्यावर थुंकली आणि घराबाहेर पडली. मस्त वाल कार्टी, मर तिकडेच, परत तोंड दाखवायला येऊ नकोस. पाठीत धपाटा बसावा असा आईचा संताप तिनं मुकाट झेलला. तुटक्या चपला फरफटत वाट तुडवीत निघाली. चपलेची टाच पार झिजून गेली होती. टाचेला खडे टोचत होते. जीव नुसता तडफडत होता. संतापून पेटून निघाला होता. कधीही तोंडावाटे बाहेर न पडणाऱ्या शिव्या मनात घोंगावत होत्या. त्या हलकट बापाला शापित होत्या. आई म्हणे नका हे ह्यांना त्यांना, आपण नाही त्या माणसाला बाप म्हणायचं. त्याचे कपडे इस्त्रीला टाक म्हणे. हडलंय माझं खेटर. तो आपला कोणी नाही, तो आपला वैरी आहे. आपल्या सुखाचा आनंदाचा मारेकरी आहे. आपण नाही त्याची सही घ्यायची. शाळेत सांगून टाकायचं आपल्याला कोणी नाहीये, आपण अनाथ आहोत. आई नाही, बाप नाही, अनाथ. अनाथ असणं किती चांगलं असतं. आई नसते मारहाण करायला. असला बाप नसतो वैऱ्यासारखा. खातो तर वाटतं आपली हाडं खातोय. आईला कसा आवडतो कोण जाणे. काल म्हणतो कसा, पाठीवर पाय दे. पालथा पडून राहिला वाट पाहता. आपण तिकडं पाहिलं सुद्धा नाही. पायानं सुद्धा स्पर्श करायची लायकी नाही मेल्याची. आयतोबा कुठला, सगळ्या घरादाराचं खाऊन आडवा तिडवा वाढलाय नुसता. ताई, हे ताई, घरी चल लवकर, आईनं बोलवलंय. अगं तिचं पोट दुखतंय. आईला बाळ होणार ना.
कमल एकदम थांबली. आपल्या धाकट्या भावाच्या हातून आपला परकर सोडवून घेतला. त्याच्याकडे पाहत राहिली. हडकुळा, अशक्त, अंगावर फाटके कपडे. त्याच्याकडे पाहता पाहता तिला आपल्या वडिलांची आठवण झाली. आपले बाबा असेच होते. गोरेपान, सरळ नाकाचे, कुरळे केस, पण खूप अशक्त, हडकुळे. जवळ घ्यायचे तेव्हा हाडं टोचायची त्यांची. पण हात कसे होते, मऊ मऊ. त्यांनी पाठीवरून हात फिरवला की सुखानं गुंगी यायची. त्यांच्या मांडीवर झोपून जावं असं वाटायचं. बाबांच्या टाचेला खूप भेगा होत्या, काळ्या काळ्या, टचटचीत. दुखत असतील त्यांचे पाय. ते बिचारे कधीच म्हणाले नाहीत, दे ग कमी पायावर पाय. मरून गेले झोपेतच. खूप दुखल्या असतील का त्यांच्या त्या काळ्या काळ्या भेगा? तो वैरी होताच घरात, सारखा तर यायचा. त्यानंच मारलं बाबांना नक्कीच. तो घरी आला की आई एकदम छान छान दिसू लागायची आणि गोरे गोरे बाबा काळे दिसू लागायचे. ताई, चल ना घरी. यशवंता रडकुंडीला आला होता. थांब रे, तुला काही कळत नाहीये. आपले बाबा मेले, ते बाळ आपलं नाहीये, तो बाप आपला नाहीये. येशू, तू आणि मी अनाथ आहोत अरे. न कळून यशवंता नुसता पाहत राहिला. कमल तशीच उभी होती, ढम्म. ताई, चल ना घरी. अगं आई पाय घसरून पडली मोरीत, किती धावत आलो मी, चल की. कमल म्हणाली, नाही यशवंता, मी सांभाळीन तुला, घरी नको जायला. चल ग ताई, आईला खरंच खूप लागलंय, हे एवढं रक्त पाहिलं मी. बोलता बोलता यशवंतानं या अंगापासून त्या अंगापर्यंत हात पसरले. कमल म्हणाली, आणि तो तो खादाड आडदांड हलकट माणूस कुठे? कोण ग तो ताई? तू मूर्ख कुठला. कमल खेकसली. यशवंताला एकदम रडू फुटलं. खरं तर त्याला खूप भूक लागली होती. आई म्हणाली, बस जरा, देतेच तुला जेवायला. पण आई एकदम पडलीच, खायला काही मिळालं नाही. रडू नकोस यशवंता, तू रडलास की मला बाबांची आठवण येते. मला नेहमी वाटतं आपण नसताना बाबा असेच रडत असतील. ताई, अगं भूक लागलीये. मला पण लागलीये रे, आज रागाच्या भरात जेवलंच नाही मी. कमल म्हणाली. मग आईनं केलाय स्वयंपाक, घरी चल. यशवंता म्हणाला.
यशवंता, कमल उत्तरली, ए तो तो नाहीये ना घरात? यशवंता आपल्या ताईकडे वर मान करून टुकूटुकू पाहत राहिला. कमलनं त्याला बाजूला ढकललं आणि म्हणाली, तो म्हणजे तो माणूस ज्याला तू बाबा म्हणतोस तो. तो नाहीये ग, कामावर गेलाय. कमल एकदम भडकली, चिडून म्हणाली, यशा तुला काहीच कळत नाही. तो कामावर जात नाही, आईशी खोटं बोलतो, आईला पण काहीही कळत नाही. त्यानं आईला फसवलं, फसवतोय. तो आपल्या मित्रांकडे जातो, दिवसभर पैसे लावून पत्ते खेळतो, ते पैसे आईला देतो, सांगतो नोकरी करतो म्हणून. पैसे नाही मिळाले की आपल्या बाबांच्या पैशावर जगतो. खोलीत एकदा पसरला की पाय ठेवायला जागा उरत नाही. बाबा नव्हते असे, ते होते तेव्हा याच खोलीत तू, मी, आई सगळेच मावत होतो. यशवंता, तो आपला वैरी आहे. बाबा गेल्यावर निर्लज्जपणानं आपल्याच घरी येऊन राहिला. खायला बसला की मला वाटतं त्याच्या ताटात शेगडीतली राख टाकावी. आपली आई पण वाईट आहे. ताई, खरंच ग भूक लागली आहे. कमलनं एकदम यशवंताला जवळ घेतलं. त्याच्या कुरळ्या केसांवरून हात फिरवत म्हणाली, यशा, तू इतका लहान का आहेस रे? मोठा का नाहीस? तुला काही का कळत नाही? तुला कळत असतं तर बाबा गेल्यावर आईला सांभाळलं असतंस. आपण दोघांनी मिळून त्या हलकटाला घराबाहेर हकललं असतं. तू म्हणाला असतास, आई मी आहे ना, तुझं कमलचं सगळं करीन. मग आपण किती सुखी झालो असतो. आपली आई आपलीच राहिली नाही यशवंता. तेव्हा माझा संताप संताप होतो. यशा, कुणाला सांगू नकोस. एके दिवशी मी बाबांच्या सगळ्या वस्तू लपून ठेवणार आहे. जरा वेळ थांबून एकदम कमल हळूच म्हणाली, यशा, हे बघ, आपण त्याला मारूनच टाकायचं का? यशवंत उत्तरला, ताई, रक्त येईल त्याला मारलं तर? मग येणारच. कमल उत्तरली, नको नको, अगं रक्ताला फार घाण वास येतो. आई पडल्यावर रक्त सांडलं तर किती घाण वास आला. मला तर ओकायला होईल असं वाटलं. चल यशा, तुला भूक लागली आहे ना? आपण दोघं सगळं जेवण संपवून टाकू. त्या राक्षसाला एक घास ठेवायचा नाही. पण ताई, बाबा जेवून गेले केव्हाच, यशवंता म्हणाला. कमलनं यशवंताच्या पाठीत धपकन धपाटा घातला. म्हणाली, परत त्याला बाबा म्हणालास तर खूप मारीन तुला आणि घर सोडून जाईन. आईनं त्याला जेवायला वाढलं आणि तुला वाढायच्या वेळी हात मोडले तिचे, नाही का? खरं तर तू घराचा मालक आहेस, तुला आधी जेवायला घालायला पाहिजे, पण तुलाच अक्कल कुठे आहे? तो मसन्या जेवतो गरम गरम आणि तू टुकत बसतोस. मूर्ख कुठला, लवकर मोठा हो गधड्या. यशवंतानं भोकाड पसरलं.
कमलनं यशवंताचा हात धरला आणि ती घराकडे निघाली. घराबाहेर शेजाऱ्या पाजाऱ्या बायकांचा घोळका होता. हातवारे करत त्या बोलत होत्या, एकमेकीच्या कानाला लागत होत्या. एक म्हणाली, पाप कर्मच ते, असंच होणार हो. दुसरी म्हणाली, बाई वासना वाईटच. कुणीतरी तिसरी बाई म्हणाली, अहो पोरगी कळती झाली, काय हे वागणं, अगदी वैरणीसारखं. तोच कमलला आणि यशवंताला येताना पाहून बायका गप्प झाल्या. आलीस कमे, जा आईला बघ तरी. कमलनं त्या बाईकडे रागानं पाहिलं, आत गेली. आई चोळामोळा होऊन पडली होती, पांढरी पांढरी पडली होती. आईच्या जवळ कोणी नव्हतं. आई एकटी होती. पूर्वी किती जणी येत घरी. बाबा गेल्यापासून आई एकटी पडलीय. तो मात्र हुंदडतोय गावभर. कमल स्वयंपाकघरात गेली. स्वतःला आणि यशवंताला वाढून घेतलं. यशा, पोटभर जेव, काही शिल्लक ठेवायचं नाही. यशवंत म्हणाला, आईला पण. कमलच्या हातातला घास हातातच राहिला. शेजारच्या खोलीतून आईचं कण्हणं ऐकू येत होतं. उठली, आईजवळ गेली. आई असं म्हणतच तिनं आईच्या कपाळावर हात ठेवला. कपाळ चांगलं तापलं होतं. कमा, आता मी वाचत नाही. यांना कुणी कळवलं की नाही? कमलनं एकदम हात काढून घेतला. उभी राहत म्हणाली, तो मेला, त्याचं नाव परत घेऊ नकोस. आईनं मान फिरवली, हुंदका दिला. तू तू असं का केलंस सांग मला. उभ्या उभ्याच कमलनं विचारलं. जा जा जेवून घे, यशवंता उपाशी आहे. आई कसंबसं बोलली. नको बोलूस, नको सांगूस, पण मला सगळं माहीत आहे. शेजार पाजारच्या बायका काय बोलतात ते मी ऐकलंय. माझ्या बाबांनी मला सगळं सांगितलं होतं. तू त्यांना मारलंस. काय? असं म्हणतच आईनं उठून बसण्याचा प्रयत्न केला, पण तशीच कोलमडली. तिनं हंबरडा फोडला. काय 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 काहीही सांगणार नाही तुला. मला खूप खूप माहीत आहे, सगळं कळतंय मला. मी लहान नाहीये. बरं झालं ते पोरगं मरून गेलं. आई, तू त्याला जन्म दिला असतास तर मी त्याचा जीव घेतला असता. ठरवलंच होतं मी. कमल बेटा, तुला झालंय काय? अशी का बोलतेस वेड लागल्यासारखी? मला नाही, तुला वेड लागलंय आई. मला परकर पोलक्यात लाज वाटते. लोक टकामका पाहतात, घाणेरडे हसतात, बोलतात. परकराच्या आत, पोलक्याच्या आत मी उघडी असते. तुला वाटतं त्याचं काही? बोलता बोलता कमल रडू लागली.
खरंच माझं चुकलंच कमा बेटा, मला कधीच काहीच कळलं नाही. कशाला खोटं बोलतेस आई? त्या रेड्याचं सगळं नीटनेटकं करताना तुला सगळं कळत असतं. तो तुला फसवतो, खोटं बोलतो, तो मटका खेळतो, माहीत आहे? म्हणे कपडे इस्त्रीला टाक, आग लाव त्या कपड्यांना. आई गप्प पडून राहिली. जरा वेळानं म्हणाली, जेवलीस कमा? माझी भूक मेलीये, माझी भूक गेलीये केव्हाच. बाबा गेले त्याच दिवशी. माझे बाबा किती छान होते. आई म्हणाली, खरंच खूप छान होते तुझे बाबा. मग मग तू असं का केलंस आई? बोलता बोलता कमल खाली बसली. आईला गदागदा हलवत तेच ते विचारत राहिली. आईनं उत्तर दिलं नाही. तेव्हा गुडघ्यात मान घालून ढसाढसा रडू लागली. काय सांगू या पोरीला, पुरुषानं नुसतं चांगलं असून चालत नाही, शहाणपण असावं लागतं, पुरुषासारखं वागावं लागतं, ताठ उभं राहावं, छाती काढून चालावं, मस्तीनं मान मागे फेकावी. बायको चुकत असली, तिचा पाय घसरत असला तर मुकाट्यानं सहन करून स्वतः मरून जाऊ नये. बायकोला प्रायश्चित्त भोगायला टाकून जाऊ नये. फार गरीब, फार चांगला पुरुष स्वतःही सुखी होत नाही, बायकोलाही पापकर्मापासून वाचवू शकत नाही, बायकोचा खऱ्या अर्थी सांभाळ तो करू शकत नाही. वाटत होतं पोरीला पोटाशी घ्यावी, सगळं सांगावं, तिचे डोळे पदरानं पुसावे, पण हात उचलवत नव्हता. खूप खूप थकवा आला होता. कसंबसं म्हणाली, कमा, समोरच्या कोनाड्यात किल्ल्या आहेत, घे त्या. माझी ट्रंक उघड. कमलनं ट्रंक उघडली. वरच बाबांचा फोटो होता. तिनं तो फोटो छातीशी कवटाळला. म्हणाली, आई. हो बेटा, देव देव्हाऱ्यात ठेवायचा, सगळ्या अमंगळापासून दूर, पापाच्या नजरेआड. कमा, ट्रंकेच्या तळाशी माझे 4 दागिने आहेत. ह्यांचे इन्शुरन्सचे पैसे आहेत एका पिशवीत. ती जप, कोणाच्या हाती लागू देऊ नकोस हं. आणि हे बघ, तुझ्या बाबांनी माझ्यासाठी आणलेली पातळं आहेत, ती घे. त्यांचे कपडे पण आहेत, ठेवून दे. यशा मोठा झाल्यावर त्याला दे. कमलनं आईच्या साड्या भराभर काढल्या. आवडीचं निळ्या रंगाचं पातळ उलगडलं, परकराभोवती गुंडाळलं, अंगावर पदर घेतला आणि एकदम वाटलं आपलं सगळं दुःख संपून गेलंय. आपल्याला आता खूप आधार मिळालाय कशाचा तरी. आपले आखडलेले हातपाय, आवळलेलं शरीर मुक्त झालंय, मोकळं झालंय. कितीतरी वेळ ती स्वतःकडे पाहत राहिली, स्वतःभोवती फिरत राहिली. म्हणाली, आई बघ मी आता कशी दिसते, खूप बरं वाटतंय मला, मी आता मोठी झाली आहे. आई, त्याला घराबाहेर हाकलून दे. तू, मी, यशा आनंदात राहू. मी नोकरी करीन, पैसे मिळवीन.
आपण बाबांचं श्राद्ध करू, खूप मोठं. लग्न करतात ना, अगदी तसंच. सगळ्यांना जेवायला बोलू. माझ्या बाबांनी पैसे ठेवलेत ते खर्च करू. पण आई बोलली नाही. कमल स्वयंपाकघरात गेली. यशवंता जेवून तिथेच आडवा झाला होता. कमलनं चटई आणली. यशवंताला तीवर झोपवलं. ट्रंकेतलं आईचं पातळ आणून त्याची चौघडी त्याच्या अंगावर टाकली. तोच डॉक्टर आले. त्यांच्याबरोबर तो पण होता. कमल स्वयंपाकघरातच बसून राहिली. आता काही उपयोग नाही, तुम्ही फार हलगर्जीपणा केलात, डॉक्टर चिडूनच म्हणाले आणि तरातरा निघून गेले. सुमा, सुमा असं म्हणतच त्यानं कमलच्या आईला मिठी घातली. रडू लागला. शेजारपाजारचे केव्हाच गोळा झाले होते. कमलनं पदर बांधला. पुढे झाली. खासकन त्याचा खांदा बाजूला करत म्हणाली, हात नको लावूस माझ्या आईला. ती मेली, ती माझ्या बाबांकडे गेली, ती बाबांचीच आहे. तू घराबाहेर हो, निघ. एकाकी मोठ्या झालेल्या त्या परकरी पोरीकडे तो पाहत राहिला. तिच्या आवाजात धार होती, अधिकार होता. चालता हो, निघ, ती परत ओरडली. बायका तिला आवरत होत्या, समजावीत होत्या, पण कुणालाही न जुमानता ती ओरडत होती, निघ, निघ इथून, चालता हो माझ्या घरातून. आईला उचलायला लागले तेव्हा तिनं आक्रोश केला. यशवंताला पोटाशी धरत म्हणाली, येशा, आता आपण खरंच अनाथ झालो, आपलं कुणी नाही. मुलांना रडताना पाहून तो त्यांच्याजवळ आला. कमलच्या पाठीवर त्यानं हात ठेवला. यशवंताला जवळ घेतलं. तो रडत होता. कमलनं आपली पाठ आवरून घेतली. त्याच्यापासून दूर होत तिनं आईच्या ट्रंकेला कुलूप घातलं आणि किल्ल्या आपल्या पदराला बांधल्या घट्ट. आपले आणि यशवंताचे डोळे पुसले. त्याच्याकडे ताठ मानेनं तुच्छतेने पाहत उभी राहिली घरच्या स्वामिनीच्या तोऱ्यात. नमस्कार मित्रांनो, मी नागसेन. सुप्रसिद्ध लेखिका ज्योत्स्ना देवधर यांची ही कथा होती कमल. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.